नमस्कार, एडीएम माझा आणि lok news आपलं स्वागत आहे. नगरपालिकेचे बिगुल सध्या फुंकलेलं आहे. जे बरेच दिवसापासून जे नगरसेवक आणि इच्छुक नगरसेवक त्याची वाट बघत होते, त्याच्या आता सुरुवात झालेली आहे. बऱ्याच वर्षापासून जे निवडणुका विकासाच्या मुद्द्यावरती आणि वेगवेगळ्या मुद्द्यावरती लढवण्यात आल्या होत्या, परंतु आता सध्याला नेमकं कुठल्या विजन किंवा कुठल्या मुद्द्यावर ते निवडणुका लढवणार आहेत आणि या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये कशा पद्धतीचं राजकारण असणार आहे किंवा या पंढरपूरमधील जे काय वार्ड असतील त्या वार्डामध्ये कशा पद्धतीनं निवडणुका लढवणार आहे किंवा तिथल्या काय मुद्द्यावर निवडणुका लढवणार आहेत हे बघण्याची फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की अनेक वर्षापासून किंवा अनेक निवडणुकापासून विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवल्या जातात, परंतु कुठेही विकास झालेला दिसत नाही. परंतु आता सध्याला जे नवीन उमेदवार किंवा नवीन इच्छुक लोक जे आहेत त्यांचं कशा पद्धतीचं विजन आहे हे पण आपण त्यांना भेटून आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि जे काय आता नगरपालिकेच्या संदर्भातले अपडेट असेल किंवा येणाऱ्या झेडपीच्या निवडणुकीच्या संदर्भातले जे काय अपडेट असेल ते अपडेट आपण या एडीएम माझा आणि lok newsच्या माध्यमातून आपण तुमच्यासमोर आणण्याचा किंवा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि पंढरपूर नगरपालिका असेल, मोहोळ नगरपालिका असेल किंवा मंगळवेढा नगरपालिका असेल, या नगरपालिकेतील आणि या सर्व निवडणुकीच्या संदर्भातला आपण या सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि माढा मतदारसंघात देखील या सगळ्या सर्व गोष्टी आपण तुमच्यासमोर आणणार आहोत. परंतु बऱ्याच वर्षापासून विकासाचा मुद्दा हा चालणार का किंवा नवीन मुद्दा काय येणार का, यांच्या कशा पद्धतीनं राजकीय सूत्र हलणार का, कोण कोणाकडे जाणार का, आलटी पलटी कोणाची होणार का किंवा नवीन सूर्य कोण येणार का, भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना या पक्षामध्ये कशा पद्धतीनं लोक जाणार का हे बघणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. या ठिकाणी थांबतोय आम्ही आणि जो इच्छुक उमेदवार असतील त्यांनी हे दिलेला खाली नंबर आहे त्या नंबरवरती आम्हाला फोन करा. तुमचं विजन आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी थांबतोय. समाधान वानसळेसह अमोल माने.